हिरण्याचे फैजलवर खूप प्रेम होते. अगदी कॉलेजमध्ये असल्यापासून ते दोघं रिलेशनशिपमध्ये होते. पण जेव्हा हिरण्याच्या लग्नाची गोष्ट आली तेव्हा तिच्या घरच्यांनी हिरण्याला फैजलपासून दूर केले. तो आपल्या जातीचा नाही, मुसलमान आहे, म्हणून तू त्याच्यासोबत लग्न करू शकत नाही हे स्पष्ट सांगितले. खरं तर हिरण्या आणि फैजलचे नाते इतके जवळचे होते की हिरण्या फैजलपासून 2 वेळा गरोदर राहिली होती. एक वेळा तर गोळ्या खाऊन तिचा गर्भ पडला होता, पण दुसऱ्या वेळी असे झाले नाही म्हणून नाईलाजाने फैजल हिरण्या हॉस्पिटलमध्ये गेले होते. हॉस्पिटलचे डॉक्टर हिरण्याच्या दूरच्या नात्यातील निघाले, म्हणून त्यांनी तिला डायरेक्ट विचारले, आम्ही तुझी किरटिंग अशी करू शकत नाही जोपर्यंत तुझ्या पोटातील बाळाचे वडीलसुद्धा इथे येत नाही. तेव्हा हिरण्याने फैजलला डॉक्टरांसमोर हजर केले आणि डॉक्टरांना विनंती केली की प्लीज तुम्ही ही गोष्ट माझ्या घरी सांगू नका, नाहीतर आमचे दोघांचेही नाते संकटात येईल. डॉक्टरांनी फैजल आणि हिरण्याची सही घेऊन हिरण्याची किरटिंग करून दिली. पण हे गैरकाम होतं. पण फैजलकडून डॉक्टरला चांगली रक्कम मिळाली होती म्हणून त्याने हे केलं. हिरण्या ओळखीची असल्यामुळे डॉक्टरांनी ही गोष्ट दुसऱ्यांच्या मार्फत हिरण्याच्या घरी कळवली. हिरण्याचे आईवडील तिच्यावर फार चिडले. तू एका मुसलमानाच्या मुलासोबत रिलेशनशिपमध्ये आहेस, त्याच्यासोबत लग्न करायचं म्हणत आहेस. आपली जवळची एक मुलगी ही चूक करून बसली आहे. आज तिची काय हाल सुरू आहे माहिती असून तरीही तुला समजत नाही. आम्ही तुझे लग्न तुझ्या त्या मित्रासोबत करून देऊ शकणार नाही. तू आत्ताच त्याच्यासोबत सगळे संबंध तोड म्हणून घरच्यांनी तिला दबाव दिला. घरच्यांसाठी हिरण्याचे फैजलसोबत आपले नाते तोडले आणि ते जिथे म्हणेल तिथे लग्न करण्यासाठी ती तयार झाली. फैजल मात्र ह्या गोष्टीसाठी अजिबात तयार नव्हता. त्याला हिरण्या कुठल्याही परिस्थितीमध्ये हवीच होती. पण त्याचं आणि हिरण्याचं प्रेम खरं होतं म्हणून त्याने तिला बळजबरीने माझ्यासोबत लग्न करच असे म्हटले नाही. ती खुश तर मी खुश असं त्याचं होतं. हिरण्याचे कुटुंब थोडे मोठे होते आणि अजून पण एकत्रच होते. तिच्या घरात आई वडिलांसोबतच तिचे काका काकूसुद्धा राहत होते आणि आत्या मामासुद्धा. तिच्या काका काकूंची एक 16 वर्षांची मुलगीसुद्धा, जिचे नाव पिहू होते. पिहू जरी 16 वर्षांची होती तरी तिच्याकडे ज्ञानाचा भांडार होतं. तिला सगळं काही कळायचं इतक्या कमी वयात की कुणाच्या मनात काय सुरू असते. ती आपल्या बहिणीला हिरण्याला म्हणत होती, दीदी तू जर घरच्यांनी ठरवलं आहे त्या मुलासोबत प्रेम करत नाहीस तर त्याच्यासोबत लग्न का करत आहेस? तू हे लग्न करू नकोस. तू ज्या व्यक्तीवर प्रेम करते त्याच व्यक्तीसोबत तू लग्न कर. मी तुला त्या मुलासोबत बघितलं आहे ज्याच्यावर तू प्रेम करते. तुमची जोडी सोबत खूप छान दिसते आणि मी बघितलं आहे त्या मुलाच्या डोळ्यात तुझ्याबद्दल प्रेम. मग तरीही तू घरच्यांसाठी त्याला का सोडत आहेस? तेव्हा हिरण्याने तिला समजावून सांगितलं, अगं पिहू, तू अजून लहान आहेस, अशा गोष्टी बोलू नकोस. कुणी ऐकलं तर प्रॉब्लेम होईल. मी ज्या मुलावर प्रेम करते तो मुलगा आपल्या जातीचा नाही, मुसलमानाचा आहे आणि आपण हिंदू. आई बाबा माझ्या आणि त्याच्या लग्नासाठी कधीच होकार देणार नाही. त्यातली त्यात मी माझ्या आई वडिलांची एकुलती एक मुलगी आहे. त्यांनी मला इतकं लहानाचं मोठं केलं आणि मी त्यांचे सगळे उपकार विसरून फैजलसोबत लग्न करणं मला मंजूर नाही. त्यांची सगळी इज्जत धुळीला मिळून जाईल. तेव्हा ती 16 वर्षांची पिहू तिला बोलते, मग प्रेम करायच्या वेळी तुला हे लक्षात आलं नव्हतं का दीदी की तो दुसऱ्या जातीचा मुलगा आहे ते? तुम्ही दोघं किती जवळ होता, मी बघितलं आहे दीदी पार्कमध्ये. आता मात्र हिरण्या तिच्यावर चिडते आणि म्हणते, प्रेम कधी जात बघून होत असतं का पिहू? प्रेम हे आंधळं असतं, कधीही कुणावरही होऊ शकतं. तेव्हा पिहू बोलते, आपली शुभांगी मावशी, तिनेही त्या भैयासोबतच लग्न केलं आहे ना, तिचं प्रेम होतं म्हणून, तो पण तर मुसलमानच आहे. तेव्हा हिरण्या बोलते, शुभांगीचे नाव लग्नानंतर आता रुखसार ठेवण्यात आले आहे. तिला कोणीही शुभांगी बोलत नाही. तू बघितलं ना, तिचा नवरा तिला आपल्या लोकांसोबत साधं बोलूही देत नाही. तिचं आपल्या माणसांसोबत पूर्णपणे संबंध आता खराब झाले आहेत. आपल्या घरातील माणसे आता साधं तिचं नावसुद्धा घेत नाहीत. जेव्हापासून तिने पळून जाऊन त्या मुलासोबत लग्न केले. आपल्या घरच्या सगळ्या माणसांनी शुभांगी मावशींसोबत नाते तोडून टाकले आहे. माझ्या आईची जरी ती सख्खी बहीण आहे, पण तरीही आई तिच्यासोबत बोलत नाही आणि न आपल्या कुणालाही बोलू देते. मी तर ऐकले आहे ती तिच्या नवऱ्यासोबत खूप जास्त दुःखी आहे, खूप अत्याचार करतो म्हणे, असं ऐकून आहे मी. म्हणूनच मला आपल्या परिवाराच्या विरोधात जाऊन फैजलसोबत लग्न करायचे नाही. शुभांगी मावशीने जी चुकी केली ती मला आता करायची नाही. तुला माहिती आहे पिहू, शुभांगी मावशीने जर तिच्या घरच्यांच्या पसंतीने लग्न करून गेली असती तर आज खूप खुश असती आणि आपल्याच घरात असती. पण आता ती अजिबातही खुश नाही, कारण तिचा नवरा तिला कोणतीच गोष्ट तिच्या पसंतीची करून देत नाही, ना आपल्या माणसांसोबत तिला बोलू देतो. तिचं जीवन पूर्णपणे बंदिस्त झालं आहे. आता मात्र पिहू विचार करते आणि आपल्या बहिणीला विचारते, आपल्याच घरात असती म्हणजे? पण हिरण्या तिच्या प्रश्नाला उत्तर न देता बोलते, खूप रात्र झाली आहे, आता आपण झोपून घेऊ. उद्यानंतर लग्नाची तयारीही घरात सुरू होईल. टेन्शन घेऊ नको, मी खुश आहे माझ्या लग्नासाठी. 16 वर्षाच्या पिहूच्या डोक्यात बरेच प्रश्न चालू होते. वय वाढतं होतं तसंच मनात येणाऱ्या प्रश्नांचे भांडारही वाढतच होते. आपले काका काकू हिरण्या दिदीचे लग्न दुसऱ्या मुलासोबत करत आहेत, तिकडे आत्या आणि मामा त्यांना मूल होत नाही म्हणून त्यांनी अमनदादाला दत्तक घेतले आहे. अमनदादाचे लग्न त्यांनी प्रियंका वहिनीसोबत तर केले, पण त्यांच्यातही वादविवाद सुरू झालेत. म्हणून दादा वहिनी आमच्यासोबत न राहता आमच्या शेजारीच घर घेऊन राहत आहेत. पण त्या दोघांमध्येही प्रॉब्लेम. अमनदादा आणि वहिनीच्या लग्नाला 6 वर्ष झाले तरी अजून आई वडील बनू शकले नाहीत. दादाने वहिनींना किती हॉस्पिटलमध्ये दाखवले पण तरीही काहीच फरक नाही. पण दोघंही लव्ह मॅरेज करून इथे आले म्हणून खूप खुश आहे. नवरा बायको म्हणून परफेक्ट आहेत. अमनदादाला कोणत्याही परिस्थितीमध्ये वहिनींकडून बाळ हवं आहे, मग तो काहीही करायला तयार आहे, कितीही पैसा खर्च करायलाही तयार आहे. इकडे हिरण्या दिदी प्रेम एकावर करते तर लग्न दुसरीकडे करत आहे. तिकडे शुभांगी मावशी दुसऱ्या जातीच्या मुलासोबत लव्ह मॅरेज करून खूप त्रासात आहे. मला तर समजत नाही की आमच्या घरात नेमकं काय सुरू आहे. कोणीच खुश नाही. कुणास ठाऊक कुणाची नजर लागली. पिऊ विचार करत करत तशीच झोपी जाते. दुसऱ्या दिवशी हिरण्याच्या लग्नाची तयारी जोरात सुरू होते, पण हिरण्या मात्र अजिबातही खुश नसते. फैजलसोबत जगलेले तिचे ते दिवस तिला आठवत असतात. सारखं फॅनकडे ती बघत असते. एकीकडे प्रेम तर एकीकडे आई वडील, दोघंही तिला तितकेच प्यारे असतात. पण फैजल जरी दुसऱ्या जातीचा असला तरी तो खूप समजदार होता. त्याने मेहंदीच्या दिवशी येऊन हिरण्याला खूप जास्त समजावून सांगितले, जिथे जाशील तिथे तू खुश राहा म्हटले. आता हिरण्याने त्याला शेवटचं बाय केलं आणि आता कधीच दोघांनी भेटायचं नाही असं ठरवलं. हिरण्याचे लग्न तिच्या घरच्यांनी अगदी थाटामाटात काढून दिले. हिरण्या लग्न करून तिच्या सासरी चालली गेली. एक दिवस पिऊ आपल्या 10वीच्या क्लासवरून घरी येत असताना तिने तिच्या शुभांगी मावशीला आपल्या पप्पांसोबत बोलताना बघितलं. तिने मनात विचार केला की या मावशींसोबत तर घरच्यांनी सगळ्यांनीच संबंध तोडले आहेत, मग माझे वडील तिच्यासोबत का बोलत आहेत? तिने घरी येऊन आपल्या आईला व काकीला सांगितले. तेव्हा घरच्यांनी तिला सांगितले, रस्त्यात ती भेटली असेल म्हणून तुझे बाबा तिच्यासोबत बोलले असेल, बाकी काही नाही. त्याच रात्री हिरण्या आपला अभ्यास करत बसली होती. तेव्हा तिला बाहेर कुजबुजण्याचा आवाज आला, म्हणून ती उठली आणि खिडकीत येऊन बघते तर तिच्या पायाखालची जमीन सरकली. तिला खूप मोठा धक्का बसला, कारण तिची शुभांगी मावशी तिच्या वडिलांना येऊन मिठी मारत होती आणि म्हणत होती, त्यावेळी मी माझ्या बहिणीचं आणि माझ्या घरच्यांचं ऐकून तुमच्यासोबत लग्न केलं असतं तर खूप बरं झालं असतं. तुम्ही माझ्यावर किती प्रेम करत होता, पण माझं प्रेम त्या मुलावर झालं आणि मी पळून जाऊन त्याच्यासोबत लग्न केलं, पण तो मला आता खूप त्रास देत आहे. आता मी त्याच्यासोबत राहू शकत नाही. मला तुमच्यासोबत परत एकदा राहायचं आहे. मला परत एकदा तुम्ही स्वीकारा. तेव्हा पिऊचे वडील तिला बोलतात, हे बघ, मी तुझ्यावर खूप प्रेम करायचो, पण तेव्हा तू माझ्यासोबत लग्न केले नाही म्हणून मला बळजबरीने पिऊच्या आईसोबत लग्न करावे लागले. पण तुझ्यासारखं प्रेम मी तिच्यावर केलं नाही. मी आजही तुझ्यावर तितकंच प्रेम करतो. काळजी करू नकोस, मी तुला तुझ्या या त्रासातून मुक्त करेल. मावशीचं आणि वडिलांचं असलं बोलणं ऐकून त्या पिऊच्या मनाला धक्का बसला आणि ती रडत रडतच घराच्या बाहेर पडली. इकडे तिची वहिनी आणि दादा आईबाबा होण्यासाठी प्रचंड प्रयत्न करत होते. तेव्हाच एका तांत्रिकाने तिच्या दादाला एक मंत्र दिला होता आणि सांगितले होते की तू तुझ्या बायकोला एखाद्या तरुण मुलीचं मांस म्हणजेच लिव्हर खायला दे, त्याने तुझी बायको लवकर गरोदर राहील आणि तू लवकरच बाप होशील. आत्ताच्या जगात शिकणारा अमन तांत्रिकाच्या अंधश्रद्धेमध्ये गुरफटला गेला. बायकोसाठी वेगवेगळे मंत्र उपचार करू लागला. त्याने आपल्या बायकोला त्याच हॉस्पिटलमध्ये नेले जिथे हिरण्याचा गर्भपात केला होता. त्या डॉक्टरांना अमनच्या बायकोला हॉस्पिटलमध्ये चेक केले आणि हिला ॲडमिट करावं लागेल, काही ट्रीटमेंट करावे लागेल म्हणून हॉस्पिटलमध्येच ठेवून घेतले. रात्री झोपेचं इंजेक्शन देऊन तिला त्यांनी बेशुद्ध केले आणि तिच्यासोबत बलात्कार केला. त्याचा व्हिडिओ देऊन त्या डॉक्टरांनी अमनला आणि त्याच्या बायकोला ब्लॅकमेल करायला सुरू केलं. इज्जतीच्या धाकाने त्या नवरा बायकोंनी ही गोष्ट कुणालाच सांगितली नाही, सगळ्यांपासून लपवून ठेवली. पण आता त्यानंतर अमनने दवाखाना, डॉक्टर हे सगळं काही बंदच केलं आणि त्याचे पावलं ॲटोमॅटिक तांत्रिकाकडे व भक्तांकडे वळाले. आणि तेव्हापासूनच अमन आणि त्याची बायको त्या लोकांचं ऐकू लागली. इतके शिकलेले असून सुद्धा ते अज्ञानासारखं वागत होते. एखादा तरुण मुलीचं लिव्हर खाल्ल्यानंतर बायको गरोदर होईल ही गोष्ट अमनच्या डोक्यात पूर्णपणे फिट बसली आणि त्याच रात्री रडत रडत पिहू त्याच्या घरी आली. आपल्या बाबांचं बाहेर शुभांगी मावशींसोबत अफेअर असल्याचं तिनं त्यांना सांगितलं. माझ्या बाबांनी माझ्या आईला धोका दिला म्हणून ती रडू लागली. पण अमनच्या डोक्यात एकच प्रश्न येत होता, आपल्याला तरुण मुलीचं लिव्हर काढायचं आहे, मग ती मुलगी आपली बहीण पिऊच का नसावी? आपण हिचंच लिव्हर काढून आपल्या बायकोला खाऊ घालू. त्याचवेळी अमनने आणि त्याच्या बायकोने पिऊला रूममध्ये जाऊन झोपायला सांगितलं. 16 वर्षाची पिऊ खूप जास्त हुशार होती. आपल्या भावाच्या आणि वहिनीच्या मनात काय चालू आहे हे तिला नीट समजलं नव्हतं, पण नक्कीच काहीतरी आता होणार आहे हे तिच्या लक्षात आलं. म्हणून तिने हळूच पावलांनी येऊन आपल्या दादाच्या आणि वहिनीच्या रूमच्या बाहेर येऊन त्यांचं बोलणं ऐकायला सुरू केलं. ते ऐकून सुद्धा परत एकदा तिच्या पायाखालची जमीन सरकली.
ते दोघेही बोलत होते, हे काम आपल्याला आजच करावं लागेल. शिकार स्वतःहून चालत आपल्याकडे आले आहे. आजच तिला मारू. आपल्याला तिचं लिव्हर काढावं लागेल आणि तुला ते खावं लागेल, जेणेकरून तू लवकरात लवकर आई होशील आणि मला पण बाप बनण्याचं सुख देशील. त्याची बायको त्याला म्हणत होती, आत्तापर्यंत तुम्ही जे म्हटलं ते मी सगळं ऐकलं. तुम्ही कधी मला गाईचं मांस दिलं तर कधी शेळीचं, कधी बैलाचं दिलं तर कधी म्हशीचं, कधी पक्ष्यांचं चारलं तर कधी माणसांचं. आता बस झालं ना. पिहू तुमची सख्खी बहीण आहे, तिच्यासोबत हा अन्याय नको. ही अंधश्रद्धा आहे. मला या गोष्टींवर आता विश्वास नाही. तेव्हा तिचा नवरा तिला म्हणत होता, शेवटची वेळ आहे, हे आपण करून बघू, म्हणजे तू प्रेग्नेंट होशील आणि ती स्वतःहून चालत आपल्या घरी आली आहे. कुणाला संशयसुद्धा येणार नाही की आपण तिच्यासोबत काय केलं. आता मात्र पिहू खूप घाबरली. तिने चालाकीने काम करायचे ठरवले. ती आपल्या रूममध्ये निघून गेली. आता आपली यातून सुटका होईल की नाही तिला माहिती नव्हतं, पण ही एक अंधश्रद्धा आहे हे आपल्या भावाला पटवून द्यायचं होतं. म्हणून तिच्या डोक्यात आलं ते तिनं करायला सुरू केलं. जोरात रडून उठली आणि आपल्या भावाला आवाज देऊ लागली, दादा माझं फार पोट दुखत आहे म्हणू लागली. शेवटी बहीण होती आणि त्याच्या बायकोने पिहूला लगेचच पोटाचं औषध दिलं आणि उद्या हॉस्पिटलमध्ये जाऊ असे तिला सांगितले. बायकोने त्या नवऱ्याला म्हटले, पिहू आजारी आहे, तिच्यासोबत हे सगळं करणं योग्य नाही. या कामासाठी तुम्ही आता दुसरी एखादी मुलगी शोधा, आपली पिहू नको. अमनने ते मान्य केलं. त्याने दुसऱ्याच दिवशी भीक मागणाऱ्या एका मुलीला आपल्या घरी आणले आणि बायकोला सांगितले, आज कोणताही बहाणा चालणार नाही. 16 वर्षाची पिहू सगळं काही डोळ्यांनी बघत होती, पण तिला काहीच माहिती नाही असंच ती त्यांच्यासमोर वागत होती. आपल्या भावाच्या हातून असे निष्पाप जीव किती गेले असेल हे विचार करूनच तिचे डोके गरगरत होते. म्हणून ती डायरेक्टच आपल्या वहिनीकडे गेली आणि या गोष्टीबद्दल त्यांना बोलू लागली. वहिनी, एकीकडे माझी बहीण हिरण्य दिदी दुसऱ्याचं बाळ आपल्या पोटात असल्यामुळे गर्भपात करून तिसऱ्याच मुलासोबत लग्न करून त्याच्या घरी जाते. एक माझी मावशी, जेव्हा माझे वडील तिच्यावर प्रेम करत होते तेव्हा ती दुसऱ्या व्यक्तीवर प्रेम करत असल्यामुळे त्याच्यासोबत पळून जाते आणि आता तो त्रास देत आहे म्हणून परत एकदा माझ्याच बाबांना तिच्या प्रेमात म्हणजे प्रेमाच्या जाळ्यात अडकवते. आणि एकीकडे वहिनी तुम्ही इतके शिकलेले असून सुद्धा अंधश्रद्धेच्या आहारी गेलात. असं कशाचंही मांस खाऊन किंवा जिवंत मुलीला मारून तिचं लिव्हर खाऊन कधी आई होतं का?
सायन्स तुम्हाला हे शिकवून गेलं का? तुम्ही दादाबद्दल पोलिसांकडे तक्रार का देत नाहीत किंवा घरच्यांना का सांगितलं नाही? आता मात्र आपल्या 16 वर्षाच्या नंदेचं असलं बोलणं ऐकून ती फार रडू लागते आणि म्हणते, काय करू पिहू मी, माझ्यात काहीच दोष नाही, दोष तर तुझ्या भावात आहे, तो कधीच बाप होऊ शकत नाही हे सुद्धा त्याला रिपोर्टमध्ये समजले आहे. तरीही तो तांत्रिकांकडे जाऊन काहीतरी ऐकून येतो आणि त्याचे प्रयोग घरी आल्यावर माझ्यावर करतो. मला काहीच कळत नाही की मी काय करू. तुझ्या आत्या मामांना मूल होत नव्हतं म्हणून त्यांनी अमनला दत्तक घेतलं, पण अमनला स्वतःचं मूल हवं आहे जेणेकरून तुझी आत्या मामांना त्याचा आनंद होईल आणि त्यालाही बापाचं सुख मिळेल. पण हे शक्यच नाही, मी ठरले एका गरीब घरातील मुलगी. तेव्हा पिहू बोलते, वहिनी जरी गरीब घरातील असाल तरीही तुम्ही अन्यायाविरुद्ध आवाज उठवू शकता. आई होणं हे फक्त तुमच्या एकटीच्याच हातात नसतं, स्त्री आणि पुरुष दोघांच्याही हातात असतं ते. पण दादा हे सगळं ऐकून घ्यायच्या मनस्थितीतच नाही. जर असता तर त्याने काल रात्री मला मारून माझं लिव्हर तुला खाऊ घालण्याची भाषा केलीच नसती. तेव्हा तिची वहिनी गडबडते आणि बोलते, पिहू सगळे करून झाले, तुझ्यासारख्या 2-3 मुलींचे लिव्हरही त्याने मला बळजबरीने खाऊ घातले, पण कुठे मी प्रेग्नेंट झाले. तेव्हा पिहू बोलते, वहिनी आता एक काम कर, दादाकडे जा आणि त्याला सांग तू गरोदर आहेस, बाकी मी सगळं काही सांभाळून घेते. पिहू आपल्या घरी जाऊन सगळ्यांना सांगते की अमन दादा बाप होणार आहे, वहिनीने आत्ताच मला ही खुशखबरी दिली. ती आपल्या आईकडे जाऊन सुद्धा आपल्या बाबांबद्दल आणि तिच्या शुभांगी मावशीबद्दल सगळं सांगते. तेव्हा तिची आई आणि ती तिच्या बाबांकडून शब्द सोडवून घेतात, एकतर तुम्हाला आम्हीच भेटू नाही तर ती शुभांगी. पिहू खूप गोड मुलगी होती म्हणून तिच्या वडिलांनी पिहू आणि आपल्या बायकोलाच निवडलं आणि पिहूने आता आपल्या आईला धोका देऊ नका म्हणून तिच्या वडिलांना कळकळीने सांगितलं. इकडे अमन खूप खुश होता की तो आता बाप बनणार आहे. तो तांत्रिकाकडे पेढे घेऊन गेला, आपण बाप बनणार आहोत म्हणून त्यांना सांगितलं. एका मुलीला घरी आणलं होतं पण त्या अगोदरच गोड बातमी मिळाली म्हणून मी तिला जिवंत सोडलं. पण त्या तांत्रिकांनी सांगितलं, असं करू नका, ज्यासाठी तिला घरी आणले ते करा, तुमच्या बायकोला तिचे लिव्हर खायला द्या, म्हणजे तुमचं बाळ तंदुरुस्त जन्माला येईल आणि काहीही अडथळे येणार नाहीत. अमन घाईतच घरी आला. घरी घेऊन आलेल्या त्या मुलीला त्याने तयार व्हायला सांगितलं. आजपर्यंत 3 फुटपाथवरील भीक मागणाऱ्या मुलींना असंच गोड बोलून अमनने फसवले होते आणि आपल्या घरी आणले होते. आता एका डॉक्टरला सुद्धा त्यानं घरी बोलवून घेतलं.
त्याच डॉक्टरने मुलींचे लिव्हर काढून अमनच्या स्वाधीन केलं होतं. त्या बदल्यात अमनने खूप जास्त पैसा त्या डॉक्टरांना दिला होता. ही सगळी गोष्ट अमनच्या बायकोने पिऊला सांगितली होती. आज परत एका निष्पाप मुलीचा जीव जाणार आहे हेही सांगितलं होतं. त्यामुळे पिऊने या आधीच पोलीस स्टेशनमध्ये फोन करून दिला आणि आपला मुलगा घरात काय करत आहे हे सुद्धा आपल्या घरच्यांना सांगितलं. मोठ्या हुशारीने हे सगळं तिने हँडल केलं. यावेळी डॉक्टर त्या मुलीचं लिव्हर काढणारच होते, त्याचवेळी पोलीस तिथे पोहोचले आणि त्यांनी अमनला आणि त्याच्याबरोबरच त्या डॉक्टरला सुद्धा ताब्यात घेतलं. पिऊने आधीच सगळी काही खरी कथा पोलिसांना सांगितली होती, तरीही पोलिसांनी अमनच्या तोंडून ती सगळी ऐकून घेतली. अमन पोलिसांना सांगत होता, मला बाप व्हायचं होतं. सगळे काही उपचार करून देखील माझी बायको गरोदर राहतच नव्हती. पण मुलीचं लिव्हर खाऊ घातल्यानंतर एकाच महिन्यात ती गरोदर राहिली आणि आता तिच्या पोटातील बाळ तंदुरुस्त होण्यासाठी मला तिला परत लिव्हर खाऊ घालायचं होतं. तेव्हा पोलीस त्याच्यावर फार चिडले. तुला ही गोष्ट कोणी सांगितली ते विचारलं. त्याने सांगितलेल्या त्या तांत्रिकांना सुद्धा पोलिसांनी लगेच ताब्यात घेतलं, जे अशी अंधश्रद्धा जगात पसरवत होते. अमन पोलिसांना सांगत होता, ही अंधश्रद्धा नाही साहेब, माझी बायको खरंच गरोदर राहिली. पण आज अमनची बायको रागातच अमनकडे येऊन त्याच्या जोरात गालात देत त्याला म्हणाली, मी एक गरीब घरातील मुलगी होते म्हणून तुमच्या विरुद्ध आवाज उठवू शकले नाही. तुम्ही जे म्हणाल ते मी सगळं खाल्लं, पण दोष तुमच्यात आहे माझ्यात नाही हे तुम्ही कधीच स्वीकारलं नाही. अंधश्रद्धेच्या आहारी जाऊन माझ्यावर तुम्ही अन्याय केला आणि आज तुमच्याच बहिणीने मला या सगळ्या गोष्टींमधून वाचवलं, पाप करण्यापासून वाचवलं, पण तरीही ते दोन निष्पाप जीव गेले, त्यासाठी मीही दोषी आहे. म्हणून मला जीही शिक्षा होईल ती मी स्वीकारेल. आणि हो, मी आई होणार नाही, कारण तुम्ही कधीच बाप होऊ शकत नाही. मी खोटं बोलले होते. तेव्हा तांत्रिकने अमन समोरच कबूल केले की अमन बाप होण्यासाठी खूप तळमळत होता. त्याच्याकडून आम्हाला भरपूर असे पैसे मिळत होते. मी त्याला नवीन नवीन प्रयोग सांगत होतो. आम्हाला वाटलं त्याला भीती वाटेल, तो असे काहीही करणार नाही, पण त्याने सगळं केलं. आता मात्र अमनचे डोळे त्यांचे बोलणे ऐकून उघडले, पण आता वेळ निघून गेली होती. त्याला तर शिक्षा झालीच, पण जिला सगळं काही माहिती असून ती पोलिसांकडे गेली नाही, आपल्या नवऱ्याची तक्रार केली नाही, म्हणून तिलाही त्याची शिक्षा मिळाली. आपल्याला देखील आपला भाऊ कशा प्रकारे मारणार होता हे पिऊने आपल्या घरच्या सगळ्यांसमोर सांगितले.
तिचे बोलणे ऐकून घरातील सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसला. इकडे पिहूच्या बाबांनी शुभांगीला स्पष्ट भाषेत सांगितलं, आजपासून आपला कोणताही संबंध नाही, माझ्यासोबत कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करू नको. तिकडे हिरण्याला लग्न करून नवऱ्यासोबत गेली होती, पण लग्नाला 3 वर्ष झाले तरीही आई होत नव्हती. कारण लग्नाच्या अगोदरच तिने फैजलसोबत बराच वेळा रिलेशन ठेवले होते. त्यामुळे खूप जास्त गोळ्या ती नेहमीच खात होती. 2 वेळा तिने गर्भपातसुद्धा केला होता आणि त्याचा परिणाम कदाचित आत्ता ती भोगत होती. तिचा नवरा तिला डॉक्टरकडे घेऊन गेला तेव्हा त्याला समजलं की लग्नाच्या अगोदर तिने ज्या काही गोळ्या घेतल्या त्याने तिची गर्भपिशवी पूर्णपणे खराब झाली आहे आणि त्यामुळे ती आता कधीच आई होऊ शकत नाही. त्यामुळे हिरण्याच्या नवऱ्यानं बायकोने आपल्याला इतका मोठा धोका दिला म्हणून तिला तिच्या माहेरी काढून दिलं. कारण लग्ना अगोदरचा तिचा सगळा भूतकाळ त्याच्या डोळ्यासमोर आला होता. आपण खूप मोठी चुकी केली हे हिरण्याच्या सुद्धा आता लक्षात आलं. पण आता ती कधीच काही करू शकत नव्हती, कारण वेळ निघून गेली होती. आपले आई वडील, आपले घरचे आपल्याला जे म्हणत होते ते ऐकून जर आपण वेळीच फैजलसोबत आपलं नातं तोडलं असतं, त्याच्यासोबत आपण फिजिकल झालं नसतो, तर आज माझ्यावर ही वेळ आली नसती, हे तिच्या चांगले लक्षात आले होते. पण आज मात्र ती या गोष्टींमुळे कायमची एकटी पडली. तिकडे शुभांगी आपला हसतंखेळतं कुटुंब सोडून त्या मुलासोबत पळून लग्न करून आयुष्यभरासाठी स्वतःला कोसत आहे. आपण बाप होऊ शकणार नाही माहिती असून सुद्धा बायकोला मांस खाऊ घालणारा अमन सुद्धा आज जेलमध्ये सडत आहे. 16 वर्षाच्या पिऊच्या डोळ्यांसमोर हे सगळं घडलं. तिने अगोदरच आपल्या हिरण्यताईला म्हटलं होतं, तू त्या मुलासोबत लग्न करून त्याचं आयुष्य बर्बाद करू नकोस, त्यावर प्रेम करतेस त्याच्यासोबतच लग्न कर. कारण खरंच हिरण्यासोबत त्यानं लग्न केलं होतं, त्याची काही चुकी नसतानाही त्याचं पूर्ण आयुष्य बर्बाद झालं. आज त्याला मुलासाठी दुसरीकडे लग्न करावं लागेल. कदाचित त्याने दुसरे लग्नही केले नसते, एखादं मूल हिरण्या आणि त्याने दत्तक घेतलं असतं. पण जेव्हा बायको आई का होऊ शकत नाही याचे कारण डॉक्टरांकडून समजलं तेव्हा तो तिच्यासोबत राहू शकला नाही. कोणताही पुरुष आपल्या बायकोचा भूतकाळ अशा पद्धतीने सहन करू शकत नाही. ही कथा जरा गुंतागुंतीचीच असेल, पण बरेच काही आपल्याला शिकवून जाते. पिऊनं स्वतःच्या हुशारीने स्वतःचा जीव वाचवला, पण दुसऱ्याही मुलींचा जीव जाण्यापासून तिने वाचवला. आपल्या बाबांचा आणि आईचा संसार तुटण्यापासून तिने वाचवला आणि स्वतःनेही विचार केला, आपण स्वतःच्या पायावर अगोदर उभं राहणार, प्रेम वगैरे चक्करमध्ये आपण पडणार नाही, आई बाबा जिथे म्हणतील तिथेच आता आपण लग्न करणार. या गोष्टीला आता 4 वर्ष होत आले आहे. हिरण्या माहेरीच राहत आहे. चालता बोलता तिला आपल्याच घरच्यांचे टोमणे आता ऐकावे लागत आहे.
पिऊ एक मानसशास्त्र डॉक्टरचे शिक्षण घेत आहे. लोकांच्या मनात काय चालू असतं ते खूप पटकन तिला आजही समजतं, कारण खूप कॉम्प्लिकेटेड आणि मोठ्या परिवारात ती लहानाची मोठी झाली होती. आपल्या डोळ्यांसमोर तिने खूप काही बघितलं होतं आणि यामुळेच तिला खूप जास्त शिकायलाही मिळालं होतं. या गोष्टीचे तात्पर्य, देवाला जेव्हा तुम्हाला मूलबाळ द्यायचं असतं तेव्हाच तो देतो. नशिबात असेल तर होईल बाळ, नसेल तर नाही. त्यासाठी अंधश्रद्धेच्या आहारी जाऊ नये. लग्नाच्या अगोदर अशा गर्भनिरोधक गोळ्या घेत जाऊ नये. लग्नानंतरही डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय या गोळ्या घेऊ नये. त्यामुळे तुमची गर्भपिशवी सुरक्षित राहील आणि तुम्ही बाळाला जन्म सुखरूप देऊ शकाल. प्रेम करणं गुन्हा नसतो, पण प्रेमात आंधळं होऊन एकमेकांना लग्नाच्या अगोदरच शरीर सोपवणं चुकीचं असतं. त्यासाठी गर्भपात करणे आणि गोळ्या घेणे हे त्यावरूनही चुकीचं असतं आणि त्याचा त्रास तुम्हाला पुढे भविष्यात होऊ शकतो. भूतकाळात केलेल्या चुका कधीतरी वर्तमान काळात नक्की समोर येऊन उभ्या राहतात, ज्यामुळे तुमचे पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होतं. बाकी केलेल्या कर्माचं फळ या जन्मात आपल्याला भोगावेच लागते, हे विसरू नका. ही कथा आवडली असल्यास लाईक नक्की करा. कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला या कथेतून काय शिकायला मिळालं. आणि हो, आपल्या चॅनलवर आज जर पहिल्यांदा कथा ऐकत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.